मुक्ताईनगरच्या तालुका क्रीडा संकुलाची दुरावस्था, भरतीच्या सरावासाठी युवकांना मैदान नसल्यानं तीव्र नाराजी. केंद्रात क्रीडा विभागाची जबाबदारी सांभाळणाऱ्या क्रीडा व युवक राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या होमपीच असलेल्या मुक्ताईनगर येथील तालुका क्रीडा संकुलाची दुरावस्था झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं. गेल्या 35 वर्षापासून येथील तालुका क्रीडा संकुल अपूर्णावस्थेत आहे. संकुलाची संरक्षण भिंत पडली आहे. संकुलात मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं वाढले, पाण्याचं चिखल झालाय. पटांगणावर केलेलं तात्पुरतं ट्रॅक आता दिसतही नाही. त्यामुळे आता पोलीस भरतीसाठी युवकांना सरावासाठी पटांगण नसल्यानं शहरात तीव्र नाराजी व्यक्त होते. संकुलात मोठ्या प्रमाणात झुडपं वाढलेत, याचा फायदा घेत संध्याकाळनंतर ते संकुल मद्यपींचा अड्डा बनतं. तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष असलेले आमदार चंद्रकांत पाटील यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. 1999 मध्ये इथं जिल्ह्यातील पहिले मंजूर तालुका क्रीडा संकुल तब्बल 25 वर्ष उलटूनही अपूर्णावस्थेतच आहे. माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांनी हे क्रीडा संकुल मंजूर केलं होतं. मुक्ताईनगर भुसावळ रस्त्यावरील सालबर्डी फाट्यासमोर कोथळी शिवारातील गट नंबर 38 मधील 1 हेक्टर 10 आर जागेवर सार्वजनिक बांधकाम विभागानं 1 कोटी रुपये खर्चाचे क्रीडा संकुल बांधले आहे. तब्बल 25 वर्षांचा कालावधी उलटूनही विभागाच्या अनास्थेमुळे काम अपूर्ण आहे. मध्यंतरी संकुलाची 50 ते 60 फूट अंतराची संरक्षण भिंत जमीनदोस्त झाली. ठेकेदारानं पडलेल्या भिंतीचं बांधकाम पूर्ण केलं होतं. आता पुन्हा संकुलाच्या एका बाजूकडील संरक्षण भिंत 40 ते 50 फूट अंतर असलेली भिंत पडलेली आहे. संकुलाच्या देखभाल दुरुस्तीसाठी कर्मचारी नसल्यानं खिडक्यांची तावदानं तुटलेत. मैदानाचं सपाटीकरण, नवीन ट्रॅक, खो खो मैदानाची आखणी झालेली नाही. हे संकुल सध्या मद्यपींचा अड्डा बनलाय. जिल्ह्यातील पहिल्या तालुका क्रीडा संकुलाचं काम अपूर्णावस्थेत असल्यानं जिल्हा क्रीडा विभागानं सार्वजनिक बांधकाम विभाग मुक्ताईनगर यांच्याकडून त्याचा ताबा घेतलेला नाही. निधी नसल्यानं कामं रखडली असून मानधन तत्वावर पहारेकरी ठेवण्यासाठी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याचं बारगडलेलं आहे. तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष आमदार तर कार्याध्यक्ष तहसीलदार असतात. 9 सदस्य असलेल्या क्रीडा समितीकडून संकुलाचं अपूर्ण काम तसंच संकुलामध्ये वाढलेली झाडं झुडपं काढावी अशी मागणी क्रीडा प्रेमींकडून होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.